नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या आपल्या लाडक्या आवडत्या युट्यूब चॅनलला मी ऋषिकेश पगार, माझे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुनीलजी दिंडे सरांसोबत आपलं खूप खूप स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय नंबर वन टिप्ससाठी आपल्याला टोमॅटो पिकात स्क्लेरोशिअम स्टीम रॉट या नावाच्या बुरशीने आपल्याला बरेचशा बऱ्याचशा अडचणी आपल्याला आणून दिलेल्या आहेत.
स्टीम रॉट.
त्यावर आपल्याला काय उपाययोजना केल्या पाहिजेत त्यावर सविस्तर माहिती आपल्याला आदरणीय सर देतील. पण त्या अगोदरच आपल्याला टोमॅटो पिकात फुटवा मिळत असताना, फुलांची सेटिंग चांगली मिळत असताना आपल्याला काय उपाययोजना करायच्या आहेत यावरही देखील आपल्याला सर सांगतीलच.
मित्रांनो पुन्हा एकदा नमस्कार. नंबर वन टिप्स मध्ये व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल की स्क्लेरोशिअम स्टेम रॉट, जसंही पाऊस थांबला, दलदल थांबली, सूर्यप्रकाश मिळतोय, वापसा येते, अशा वेळेस ही खोडाजवळ अशी बुरशी दिसते. याला आपण स्क्लेरोशिअम स्टेम रॉट म्हणतो आणि याच्यामुळे झाड असं वरतून सुकतं. मग याच्यावर आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे आणि त्याच दरम्यान असा चांगला फुटवा मिळून हे जे नवीन फुलं येते, फुलांची संख्या आपल्याला जास्त मिळवायची, फुटव्याची संख्या जास्त मिळवायची, त्यासाठी अशा परिस्थितीत आपण कोणत्या टिप्स वापरायच्या डॉक्टर किसानच्या माध्यमातून, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. जसंही तुम्हाला आता या बाजूला एक छोटंसं झाड दिसतंय, हे तुटलं उपटलं गेलं नाही खाली, बुरशी त्या ठिकाणी अशा पद्धतीची या प्लॉटमध्ये खूप कमी प्रमाण आहे ही बुरशी दिसते. याच्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन तुम्हाला काय करायचंय, Drenching करायचंय. पहिलं तीस पस्तीस दिवसाचा प्लॉट असेल Drenching करायचंय. एकरी पाचशे मिली सिजंटाचं फॉलिओ गोल्ड आणि दोन किलो सल्फर थायोन्यूट्री किंवा ऐंशी डब्ल्यू पी जी सल्फर तुम्हाला मार्केटमध्ये मिळणार आहे, हे दोन किलो घेऊन एकत्र मिक्स करून तुम्हाला त्या ठिकाणी प्रामुख्याने Drenching करणं खूप गरजेचं आहे. प्लॉट चाळीस पंचेचाळीस दिवसाचा असेल तरी. त्यानंतर तुम्हाला फवारणी काय करायची, हा रोग असेल तर ही Drenching करायची आणि त्यानंतर फवारणी काय करायची, ती फवारणी खूप महत्त्वाची. दोनशे लिटर पाण्याला ॲमिस्टार टॉप दोनशे मिली, कवच दोनशे ग्रॅम, गच्च गच्च फवारणी त्या ठिकाणी पूर्ण खोड पूर्ण पानं ओले झाले पाहिजे अशी फवारणी करून घ्यायची. आता राहिला प्रश्न, तुम्हाला अशा पद्धतीत प्लॉट असतील, फुटवा चांगला मिळवायचा आहे, पानावर अळी असेल, नागळी असेल, तुटा अपसुलटा असेल ती येऊ द्यायची नाही. त्याच्यासाठी तुम्हाला पहिला स्प्रे घेत असताना त्या ठिकाणी सिमोडिस दोनशे मिली पंचवीस अठ्ठावीस तीस दिवसाला आणि त्याच दरम्यान चांगला फुटवा आणि चांगल्या फुलांची संख्या मिळवण्यासाठी एकरी एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस आणि पाचशे ग्रॅम बोरान, फॉलिओ गोल्ड पाचशे मिली आणि त्याच्यासोबत सल्फर दोन किलो दिल्यानंतर पाचव्या सहाव्या दिवशी सातव्या दिवशी तुम्ही हॅपी न्यूज झिरो साठ वीस बोरान, जे प्लॉट पंचवीस अठ्ठावीस तीस दिवसाचे त्या प्लॉटांसाठी, जे पंचेचाळीस पन्नास दिवसाचे तिथं तुम्हाला ॲमिस्टार टॉप आणि कवचची फवारणी दोन्ही ठिकाणी सिच्युएशन असेल पंचवीस तीस दिवसाच्या प्लॉटला चाळीस पंचेचाळीस दिवसाला दोन <coughs> म्हणजे फवारणी घ्यायची. फक्त तुम्हाला हॅपी न्यूज झिरो साठ वीस बोरान हे पंचवीस तीस दिवसाच्या प्लॉटमध्ये तुम्हाला ही परिस्थिती दिसत असेल, पांढरी बुरशी खोडाजवळ दिसत असेल, झाड सुकलेलं वाटतंय, सूर्यप्रकाश पडला की झाड वरतून मान टाकतंय, ढगाळ हवामान झालं की झाड परत तजेलदार दिसतंय, मग त्यावेळेस हे ॲप्लिकेशन देऊन घ्यायचंय. पंचेचाळीस पन्नास दिवसाच्या प्लॉटला तुम्हाला ॲमिस्टार टॉप दोनशे मिली, कवच दोनशे ग्रॅम हा स्प्रे केल्यानंतर एक तीन ते चार दिवस जाऊ द्यायचे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना जाणवतंय की त्या ठिकाणी फुलांचं फळामध्ये रूपांतर होत नाही, फुलाचे पिवळे दांडे पडतायत, त्या ठिकाणी सकाळी नॉर्मल दव बादड पडतंय, अशा वेळेस तुम्ही फवारणी त्या ठिकाणी करू शकता. दोनशे लिटर पाण्याला I P L बायोलॉजिकलचा जो ट्रायकोड्रामा आहे, जे जैविक बुरशीनाशक आहे, ॲग्नॉर पाचशे ग्रॅम आणि अँट्राकॉल पाचशे ग्रॅम हे सकाळी आठच्या आत फवारणी त्या ठिकाणी जर फुलं पिवळे पडत असतील, सेटिंग होत नाही, त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचंय. चांगलं सेटिंग करून घ्यायचंय. त्यासाठी चांगलं सेटिंग करून घेण्यासाठी तुम्हाला फवारणी सांगतो, खूप महत्वाची फवारणी आहे. चांगलं सेटिंग करायचंय, फुलं पिवळे पडत नाहीये पण सेटिंग होत नाही, फुलाचं फळामध्ये रूपांतर होत नाही, त्या ठिकाणी होमोब्रासनाइटचा वापर तुम्हाला दोनशे लिटरला दोनशे मिली, पोटॅशियम सोनाईट आठशे ग्रॅम, बोरान दीडशे ग्रॅम, रोको हे बुरशीनाशक दोनशे ग्रॅम आणि त्याच दिवशी जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचंय. जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला त्या दिवशी काय ॲप्लिकेशन द्यायचंय नीट लक्षात घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचंय एकरी तीन ते चार किलो पर्यंत, एकरी तीन ते चार किलो पर्यंत तुम्हाला द्यायचंय बारा एकसष्ट आणि तीन ते चार किलो मॅग्नेशियम सल्फेट. नीट लक्षात घ्या. हे ॲप्लिकेशन दिल्यानंतर पोटॅशियम सोनाईट प्रोसेल किंवा होमोब्रासनाइटचा वापर तुम्ही गोदरेजचा घेऊ शकता, कुठलंही चांगलं होमोब्रासनाइट त्या ठिकाणी दोनशे मिली घेऊ शकता. त्यानंतर दोन ते तीन दिवसांनी तुम्हाला चांगलं सेटिंग, बारीक सुपारीच्या आकाराचे फळं त्या ठिकाणी सेट व्हायला सुरुवात होतील. त्याच वेळेस तुम्हाला एक कीटकनाशकचा चांगला स्प्रे करून घेत असताना वायोगो मोमेंटो ओडी असेल, इव्हिसेंट कवच फ्लो असेल, प्लेसिवा कवच फ्लो असेल, एक्सपोनस असेल, सिमोडिस असेल, कुठलाही चांगलं कीटकनाशक त्या ठिकाणी वापरून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुढचा स्प्रे करत असताना ताक दोन लिटर ते तीन लिटर, गूळ एक किलो, दालचिनी पावडर पन्नास ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम, मध शंभर मिली असा एक स्प्रे तुम्हाला सुपर सेटिंग त्या ठिकाणी करून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि जसंही तुम्हाला फळ फुगवायचंय त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर फळ झपाट्याने सात दहा दिवसात कसं फुगवायचं त्यासाठी तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. टिप्स नंबर वन मध्ये महत्त्वाचा विषय होता स्क्लेरोसियम स्क्लेरोशिअम स्टेम रॉट या बुरशीमुळे ज्या शेतकऱ्यांना अडचणी येतात, योग्य निदान होत नाही, झाडं सुकतायत, त्यासाठी ॲप्लिकेशन काय दिलं गेलं पाहिजे, त्यानंतर फवारणी काय केली पाहिजे. जे प्लॉट पंचवीस तीस पस्तीस दिवसाचे त्यांना फुटवा मिळवून जास्त फुलांची संख्या मिळवण्यासाठी हॅपी न्यूज झिरो साठ वीस आणि बोरान, त्यानंतर वरतून काय फवारण्या, त्यामध्ये आर्या झिरो बावन्न चौतीस बोरान ही फवारणी बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती आहे बत्तीस पस्तीस दिवसाला, ती मी सांगितली नाही परत शेवटी सांगतो. आणि आजचा व्हिडिओचा शेवट करताना तुम्हाला सातत्याने मी शब्द दिलाय की पुढच्या एक ते दीड महिन्यामध्ये एक ते दीड महिन्यामध्ये सातत्याने टिप्स नंबर वन हा व्हिडिओ टोमॅटो संदर्भामध्ये दिल्याशिवाय मी राहणार नाही. आजचा परत एक हा व्हिडिओ तुमच्यासाठी दिला. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत जर बघितला आणि तो आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.